कोल्हापूरच्या nandani mathातील महादेवी हत्तीणीला परत आणण्याच्या मागणीसाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष राजू शेट्टींच्या नेतृत्वात मूक padyatra सुरू झाली आहे. नांदणी गावातून या पदयात्रेला सुरुवात झाली आहे. यात्रा चौकात देखील पोहोचलेली आहे. नांदणी ते कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत ही padyatra आहे. पहाटे चार वाजता नांदणीतून या पदयात्रेला सुरुवात झाली आहे. तर दुपारी ही यात्रा कोल्हापुरात पोहोचेल. दरम्यान राजू शेट्टींसह अनेक कार्यकर्ते आणि स्थानिकही या यात्रेत सहभागी झाले. आणि या संदर्भात आपल्यासोबत अधिक माहिती देण्यासाठी vijay kesarkar सध्या आहेत, तर त्यांच्याकडून आपण अधिक माहिती घेऊयात. विजय, ही मूक padyatra निघाली आहे, कसा प्रतिसाद मिळतोय नागरिकांकडून?
नांदणी मठाच्या महादेवी हत्तीणीसाठी नांदणीपासून कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत मूक padyatra आहे ती सुरू झालेली आहे आणि आपण बघतोय की हजारो नागरिक आहेत ते या मूक पदयात्रेमध्ये सहभागी झालेले आहेत आणि त्यांचं एकच म्हणणं आहे की आमची जी महादेवी हत्तीनी या ठिकाणाहून नेलेली आहे ती परत आम्हाला मिळाली पाहिजे आणि याच्यासाठीच महादेवी हत्तीला परत करा या एकाच मागणीसाठी हे सगळे नागरिक आहेत ते नांदणीपासून कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत जात आहेत. त्यामध्ये महिलांचा सहभाग आहे, लहान मुलांचा सहभाग आहे, वयोवृद्ध नागरिकांचा सहभाग आहे आणि खूप मोठ्या संख्येने हे नागरिक आहेत ते कोल्हापूरच्या दिशेने जायला निघालेले आहेत. या सगळ्या नागरिकांना वाटेमध्ये प्रत्येकजण येऊन सहभागी होतोय. कोल्हापूरमध्ये गेल्यानंतर या ठिकाणी ज्या प्रमुख एक पाच ते दहा महिला आहेत त्या महिला जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देतील आणि त्या ठिकाणी भाषणं होतील, कारण शहरामध्ये ही संख्या आहे ती खूप मोठ्या प्रमाणात असणार आहे. त्यामुळे वाहतुकीचं देखील नियंत्रण करणं हे देखील खूप महत्त्वाचं असणार आहे, कारण आत्ताच जर बघितलं तर खूप मोठ्या संख्येनं नागरिक आहेत ते या ठिकाणी सहभागी झालेले आहेत. कोणत्याही परिस्थितीमध्ये महादेवी हत्तीणीला परत दिलंच पाहिजे आणि त्यासाठीच राष्ट्रपतींना जे जे निवेदन आहे ते निवेदन या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांच्याकडे दिलं जाणार आहे आणि जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत ते राज्य सरकार आणि पुढे राष्ट्रपतींकडे ते निवेदन दिलं जावं अशा पद्धतीची मागणी आहे ती या सगळ्या आंदोलकांची आहे आणि एक atmaklesh padyatra या ठिकाणी होताना आपल्याला पाहायला मिळते. कॅमेरामॅन निलेश शेवाळेसह vijay kesarkar, ABP Majha, Kolhapur.